<laughs> एक तास झाला आम्ही इथे या किराणाच्या दुकानात थांबलो आहे, कारण बसस्टॉपला आम्ही उतरलो आणि एकदम जोरात पाऊस चालू झाला. एक तास झाला, थांबलाच नाही अजून. आपलं गाव आलेलं आहे. घरी जाऊन मी आता तुम्हाला मस्त घर दाखवतो. चल, कसं आलो घरी?
नाही, ऑटोने चालू.
बाबा, एक तास त्या दुकानात बसलो किराणाच्या. नुसतं पाऊस पाऊस, वारा पाऊस.
पाऊस खूप डेंजर पाऊस पडत.
रिक्षावाल्याने फुल मजा घेतली आमची. एक दीड तास आम्हाला तंगवलं मस्त.
वरून अजून तीन पॅसेंजर्स आले. आम्ही ऑलरेडी रिक्षामध्ये चार जण, अजून तीन पॅसेंजर.
असं कोंबून कोंबून भरले आम्हाला, कोंबून कोंबून.
हा, इथे एक, इथे एक, अजून
This is the house. पहिलं घर आहे, शेणाने सारवलेलं आहे एकदम व्यवस्थित गावाकडले.
गाव का गोड शेणाचं सारवलेलं घर आणि ह्याच्यामध्ये तूप ठेवलंय.
This is काट्या त्रुट्या. This is हा, हे आग लावायला वापरतात, म्हणजे चोडी.
तोरट्या. हे तूप गावाकडचं बनवलेलं. सो आल्या आल्या शेणाच्या आधी त्याचा सुगंध.
बघा, पाहुणे बसलात बघा मस्त.
आणि जरा सोय करा सोय.
हा. आले आले प्यायला बसता हो. सांगू पप्पाला.
चाय ना चाय.
अरे थंडी आहे हो, जरा गरम गरम द्या काहीतरी.
हा, इथं थांबा. अच्छा.
ना सोयऱ्याच्या घरी येऊन, सोयऱ्याच्या घरी येऊन असलं बोलल्यावर कसं चालतंय ग?
ट्रॅक पॅन्ट पण काढ.
कोण ठेवून घेते तुला असलं?
तुलाच बघ हात तुझं तुझं काढ फक्त अजून चार पाच वेळा तोंड खोल.
टाकी गाय माता ना घाटाची.
झालं, स्वतःच फरक होतो, माझं काही
लय येडं बघ, लय येडं पोरगी.
अरे, कशाला बोलायला मारून तर घ्या एकदाच.
कपडे धुत
काय बोलत काय बोलत तू?
कॉलर हाय तरी घाला पकडायला. ते वाजले.
आता तो खतम. काय?
हे बघा, ही जी मोठीवाली दिसते तुम्हाला, भरपूर मोठी आहे बाबा, हिचं नाव Geeta आहे. आणि ही जी बसली बाजूला ती Babli, हिची बहीण. आणि हे आहे गीताचं पिल्लू, तिचं नाव आहे Shubra.
तेवढं घाबरायला काय?
आणि हे जे दुसरं पिल्लू तुम्हाला दिसतंय म्हणजे म्हशीचं, तिचं नाव तर तुम्हाला माहीत असेल.
चल Shubra,
शुभू
दूध पिले काय?
शुभू
दूध पिले का दूध?
इथे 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 इथे. नाही घाबरायचं नाही पिलू, घाबरली बा.
सकाळ सकाळी 7 वाजता तिचा दुधाचा प्लॅन असतो.
तुम्ही तिला घाबरवलेत.
तिची आई Geeta तिथून अशी मधून अशी एकदम मोठं जाडजूड अंग घेऊन असे येते मध्ये. एवढ्याशा दारातून एवढी जाते काय माहित.
एवढीशा दार. एवढूसा दार.
तिकडे मध्ये जाते आणि मग ही जाऊन एकदम मस्त असं एकदम उड्या मारत असते, एकदम खुश होते ही. आले आले ती लगेच गेल्या गेल्या जाऊन लगेच मग ही चालू होते.
आल्या आल्या मम्मीला पकडून शुभू इथे.
आणि हिचं तोंड पूर्ण असं पांढरं पांढरं होऊन जातं एकदम, नाक डोळे सगळं दूध लागून जातं तोंडाला.
शुभू is ignoring मी. लहान बाळासारखं पिते ना शुभू. मोठी झाली ना तू, अशी नाही करायची.
जा तिच्या आईला दाखव.
यो हे बघा, शुभूची माय आणि शुभूची बहीण. <laughs> शुभूची बहीण.
हे बघा अजून एक आली बघा, हे बघा.
तुझी बहीण आली बाब.
हे बघा अजून एक आली.
शुभू तुझी बहीण आली. आवाज करते कोणचल निक बोलते ते ना तर शिंग घुसवल. शुभूला आवडते मी ना शुभू. चला झोपा.
काय शुभूला काय आवडतं?
मी आवडते शुभूला, समजली? तुझं थोबाड बघून ती नको बोलते ती, समजलीस?
ये
तो ये ना, ये.
नको. नको.
अरे ये ना तू, ये ना.
नको, मी येऊ मध्ये? हा नाही, मी येत नाही.
अरे ये, फुगडी खेळून ये. ये.
नाही नाही नाही, मी नाही आहे मध्ये.
चालली का तर झाला कोणच्या सीधा इथं कोपरा धरून बसेल आता.
हा Shubra बेबीचा संध्याकाळचा नाश्ता. मस्त उड्या उड्या मारत एकदम खुश होऊन ती उड्या मारत मारत गेली आणि डायरेक्ट दूध प्यायला चालू.
तरी
10 मिनटं झाले काही सोडत नाही अजून.
अरे अरे अरे.
बघा, सोयरे चिकन बनवलेलं, चिकन गावाला येऊन काम लागलं ह्याला.
तेच
हे बघा, हे हे
दादा, हेच हेच बोललेली माहिती मी आता. दादा, तू ऐकून तर नाही आलं ना माझं?
यार, हे का म्हणजे हे काय करायचं ह्याचं काय?
ह्याच्याने ना असं ठेवायचं आणि असं करून गळ्यात मारायचं.
इथं इथं असं.
कर करा काय तर.
किस्साच खतम.
आणून घ्या.
जमना काय?
जमला आलाय हो, जमला आलाय. का करावं करावं लागतंय.
एकाच जागी नख मारलेला केव्हाच.
चाकू नाही तिथे अवेलेबल. काय?
मुंगे आहेत बघा साईडला तिकडं.
घुसले का बघात मग नाचत बसा.
ह्याच्यामध्ये असं घुसू इथं.
Time to go. किती चिखलाने माखून गेलं बघा. ऐकली का शुभू? बाय शुभू.
ह्याला ऑर्केस्ट्रा तयार करा का पिक्चर?
पिक्चर काढायला पिक्चर. चल ना बाहेर.
मग ते पायाला लागतं, पळता येत नाही.
स्वतःच जातात आहे. हा?
हा.
स्वतःच जातात आहे.
शुभू, मम्मीच्या पाठीचा शुभू. हा, गुड गर्ल.
ती मम्मी नाही.
मग कोण आहे?
ही असेल.
ती आहे, ती आहे ना मम्मी?
ही आहे मम्मी.
अच्छा, ही ना आहे.
ते बहिणी आहे का दोघी?
चालू आहे घरी.
दाखवते, हे नाही ना स्क्वेअर?
बसा मग, जाऊन येतो.
पळा पळा, हा या.
तेव्हा.
Very excited. धक्का मारते हो कसं. मित्रांनो, पावसामुळे आपल्याला जास्त कुठे फिरता नाही आलं. आता भन्नाट व्ह्यू पाहत पाहत आम्ही चाललो दुसऱ्या गावाला. हे बघा, हे गाडीवर मस्त जात आहेत आणि मला 1 किलोमीटर दुसऱ्या गावी चालत जावं लागते माझ्या आजीसोबत, कारण गावातून एकसुद्धा वाहन नाही आहे बस स्टॉपला जाण्यासाठी. असा मस्त सुंदर व्ह्यू बघत आपण आता आपण चाललेलो आहे. आजी बघा आमची किती स्ट्रॉंग आहे, मस्त. अजून 2-3 किलोमीटर असंच चालू शकते नॉनस्टॉप. नाहीतर ही आजची पिढी साधा 100 मीटर चालता येत नाही. दूध आणायला म्हटलं की गाड्या घेऊन जातात. काय करायचं आज यार. सो भेटूया कर्नाटकमध्ये. चला, गुड बाय.